शिवगणेश मार्कंडेय जन्मोत्सव मंडळाकडून पद्मशाली समाजाचे कुलदैवत शिवभक्त चिरंजीवी महर्षी मार्कंडेय महामुनी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आजची पूजा माजी इरिगेशन अधिकारी रवींद्र पागुल आणि सचिन भाऊ गंधुरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी राहुल गंधुरे, उत्सव अध्यक्ष नवीन कुरापाटी, अमर पाटील, अनिल चिंताकिदी, उमेश मंडळ, गोटू जेटकी, मधुकर चिलवेरी, महेश जेटगी, मनोज शावंतुलू, उपेंद्र मेरगू, अमोल केदारी, श्रीनिवास पोतू, राहुल भैरी, चंद्रशेखर शिरनाळ आदी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. पद्मशाली समाजाचं कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच सर्वांचे आवडते गणपती बाप्पाच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पा आणि मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक सागर मेडिकल, श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासमोर, सोलापूर. आमच्या येथे देशी व विदेशी औषधे उपलब्ध. डायबिटीस रुग्णांसह विविध औषधांवर खास सूट. प्रोप्रायटर किरण सत्यनारायण पामू व पामू परिवार.